भूसंपादनास विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बातमी कोल्हापुरातून आहे. रत्नागिरी Nagpur महामार्गाला चौपट मोबदला मिळावा तरच भूसंपादन करावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या वर्षभरापासून शेतकरी आणि राज्य सरकार विरोधात संघर्ष सुरू आहे. पोलीस बळाचा वापर करून बळजबरीने महामार्ग करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप आता शेतकऱ्यांनी केला. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले. शेखर, या ठिकाणी भूसंपादनास विरोध करणारे शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शेतकऱ्यांची नेमकी मागणी काय?
करण, रत्नागिरी Nagpur महामार्गाचं काम सुरू आहे आणि हेच काम सुरू असताना काही शेतकऱ्यांनी चौपट मोबदला जो आहे तो आपल्या जमिनींसाठी मिळावा आणि तेव्हाच आपल्या जमिनींचं भूसंपादन करावं अशी मागणी त्यांची आहे आणि सातत्याने यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. काही वेळा काम देखील मोजणीचं थांबवलं होतं आणि पुन्हा एकदा या ठिकाणी भूसंपादनाचं काम जे आहे ते या सगळ्या शेतकऱ्यांनी थांबवत असताना या सगळ्यांनाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. स्वतः राजू शेट्टी देखील त्या ठिकाणी आता पोलीस ठाण्यामध्ये गेलेले आहेत. ज्या पद्धतीनं पोलीस बळाचा वापर करून हे भूसंपादन जे आहे ते केलं जाते त्याला आमचा सर्वांचा विरोध आहे. जोपर्यंत चौपट मोबदला आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे काम जे आहे ते या ठिकाणी करू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा सुद्धा राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. शिवाय स्वतः राजू शेट्टी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. सांगली कोल्हापूर महामार्ग देखील आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा मार्ग देखील बेमुदत बंद करू अशा पद्धतीचा इशारा सुद्धा राजू शेट्टींनी दिला. त्यामुळे निश्चितच आहे कोल्हापूर मधून जाणारा हा रत्नागिरी Nagpur महामार्ग जो आहे तो वादाच्या भोवऱ्यात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी जी मागणी चौपट मोबदल्याची करतायत ती मागणी आता जोर धरू लागलेली आहे आणि यावरती आता कशा पद्धतीनं शासन मार्ग काढणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
नक्कीच शेखर, शासनाच्या माध्यमातून काय पर्याय उभा केला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.